कल्पना करा, एक अशी शक्ती जी प्रामुख्याने जमिनीवर लढणारी होती, पण तिनं समुद्रावर राज्य करणाऱ्या मोठमोठ्या युरोपीय सत्तांना आव्हान दिलं. हे कसं शक्य झालं असेल? आज आपण याच मराठ्यांच्या अजिंक्य आरमाराचं रहस्य उलगडणार आहोत.
हे शब्द आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि ही फक्त एक म्हण नाहीये, तर ही एक क्रांतिकारी दूरदृष्टी होती. विचार करा, ज्या काळात भारतातले बहुतेक राजे फक्त जमिनीवरच्या सैन्याबद्दल विचार करत होते, तेव्हा महाराजांनी ओळखलं होतं की जमिनीवर सत्ता गाजवायची असेल तर आधी समुद्रावर आपलं वर्चस्व हवं. सोळाव्या शतकाच्या मध्यात भारताचं पश्चिम किनारा तो जणू काही परकीय सत्तांच्या ताब्यातच होता. पोर्तुगीज, ब्रिटिश, सिद्दी या सगळ्यांचं व्यापारावर आणि जमिनीवर पूर्ण नियंत्रण होतं.
आणि ह्याच धोक्याला तोंड देण्यासाठी महाराजांनी एक असा निर्णय घेतला ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. त्यांनी भारताचं पहिलं संघटित आरमार उभं केलं आणि याची वाढ किती वेगाने झाली पहा. कल्याणमध्ये काही मोजक्या जहाजांपासून सुरुवात झाली आणि राज्याभिषेकाच्या वेळेपर्यंत हे आरमार एक अशी जबरदस्त ताकद बनलं होतं ज्याने शत्रूंना धडकी भरवली.
पण महाराजांची रणनीती फक्त जहाजं बांधण्यापुरती नव्हती, नाही. त्यांची खरी हुशारी तर दुसरीकडेच होती. त्यांनी कोकण किनारपट्टीवर सागरी किल्ल्यांचं एक असं अभेद्य जाळं विणलं, जी फक्त सुरक्षित बंदरं नव्हती, तर ती टेहळणीची मोक्याची ठिकाणं होती. यामुळे संपूर्ण किनारपट्टीवर त्यांचं पूर्ण नियंत्रण होतं.
महाराजानंतर काही काळ अस्थिरतेचा गेला आणि मग आरमाराला एक असा सेनापती मिळाला जो युरोपीय व्यापारी कंपन्यांसाठी अक्षरशः एक दुःस्वप्न ठरला. एका किल्लेदाराचे पुत्र कान्होजी आंग्रे. समुद्राचं ज्ञान त्यांना वारशानेच मिळालं होतं. ते त्यातच जगले आणि वाढले होते. त्यांच्या अतुलनीय शौर्यामुळे ते वेगाने पुढे आले आणि सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांना सरखेल हे आरमाराचं सर्वोच्च पद मिळालं.
आता कान्होजींची समुद्रावर नियंत्रण ठेवण्याची पद्धत एकदम साधी, सरळ आणि युरोपियन लोकांसाठी प्रचंड डोकेदुखी होती. त्यांनी एक सिस्टीम आणली, दस्तक. म्हणजे काय, तर त्यांच्या समुद्रातून जायचं असेल तर परवानगी घ्यावी लागणार, कर भरावा लागणार. या दस्तकशिवाय जाणारं कुठलंही जहाज जप्त केलं जायचं. युरोपियन याला सरळ सरळ चाचेगिरी म्हणायचे, पण कान्होजींसाठी ही त्यांच्या सार्वभौमत्वाची घोषणा होती की हा समुद्र आमचा आहे.
त्यांचं आरमार खुल्या समुद्रात युरोपियन जहाजांशी टक्कर घेण्यासाठी बनवलेलंच नव्हतं. उलट ते स्थानिक परिस्थितीसाठी अगदी परफेक्ट होतं.
यामुळे एक अनोखी हल्ला करा आणि पळून जा अशी रणनीती तयार झाली. यालाच ब्राऊन वॉटर नेव्ही डावपेच म्हणतात, म्हणजे उथळ आणि किनाऱ्यालगतच्या पाण्यात लढण्यासाठी बनवलेलं आरमार. या डावपेचाने मोठ्या आणि अवजड युरोपियन जहाजांना वेळोवेळी मात दिली.
आणि याच डावपेचांच्या जोरावर जवळजवळ तीन दशक कान्होजी आंग्रे अजिंक्य राहिले. त्यांनी वसाहतवादी सत्तांच्या एकत्रित ताकदीला एकामागोमाग एक पराभवाची चव चाखायला लावली.
त्यांचे विजय इतके प्रसिद्ध झाले की ब्रिटिश व्यापाराला याचा जबरदस्त फटका बसला. त्यांनी कान्होजींना संपवण्यासाठी वारंवार प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी ते अयशस्वी ठरले. ही विजयांची मालिका त्यांच्या अदम्य इच्छाशक्तीची साक्षी होती.
आता ब्रिटिशांना आणि पोर्तुगीजांना कळून चुकलं होतं की या माणसाला एकट्याने हरवणं शक्यच नाही. मग कट्टर वैरी असलेले हे दोघे सिर्फ कान्होजींना हरवण्यासाठी सतराशे एकवीसमध्ये एकत्र आले आणि त्यांनी एक मोठी संयुक्त मोहीम आखली.
जवळपास सहा हजार सैनिकांची फौज, सोबत शक्तिशाली आरमार. त्यांनी कान्होजींच्या अलिबागच्या किल्ल्याला वेढा घातला. आता असं वाटत होतं की कान्होजींचा खेळ खल्लास.
पण झालं उलटच. युरोपियन सैन्य समुद्रातून किल्ल्यावर हल्ला करत असतानाच मागून पेशवा बाजीराव पहिल्यांच्या घोडदळाने त्यांच्यावर हल्ला चढवला. या दुहेरी हल्ल्यात युरोपियन सैन्याचा अक्षरशः धुव्वा उडाला. केवढा मोठा अपमान होता तो.
कान्होजी आंग्रे सतराशे एकोणतीसमध्ये मरण पावले, तेही अजिंक्य राहूनच. पण त्यांनी इतक्या मेहनतीने उभे केलेले हे आरमार, त्याला खरा धोका बाहेरच्या शत्रूंकडून नव्हता, तर तो घरातूनच होता.
त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांमध्येच सत्तेसाठी संघर्ष सुरू झाला. आरमार विभागलं गेलं, त्याची एकजूट तुटली आणि ते कमकुवत झालं. त्यांचा एक मुलगा तुळाजी आंग्रे वडिलांसारखाच पराक्रमी आणि बंडखोर होता. त्याने ब्रिटिशांना आव्हान देणं सुरूच ठेवलं, पण त्याचबरोबर त्याने मराठ्यांचे पंतप्रधान म्हणजे पेशव्यांनाही जुमानलं नाही.
आणि इथेच एक मोठी विनाशकारी चूक झाली. पेशव्यांनी तुळाजीला संपवण्यासाठी कोणाशी हातमिळवणी केली? तर ब्रिटिशांशी. ज्यांच्या विरुद्ध मराठे कित्येक दशकं लढले, त्याच शत्रूला सोबत घेतलं.
सतराशे छप्पनमध्ये या युतीने विजयदुर्ग किल्ल्याला वेढा घातला. समुद्रातून रॉबर्ट क्लाइव्हचं ब्रिटिश सैन्य आणि जमिनीवरून पेशव्यांचं सैन्य. तुळाजी आणि त्यांचं आरमार पूर्णपणे कोंडीत सापडलं. आणि मग एका युगाचा अंत झाला. तुळाजींचा पराभव झाला, त्यांना कैद करण्यात आलं आणि विजयी ब्रिटिशांनी संपूर्ण मराठा आरमार जाळून टाकलं. भारताच्या पश्चिम किनाऱ्याचे रक्षण करणारी ती अभेद्य ढाल कायमची नष्ट झाली. आणि ती कुणामुळे? परकीय शत्रूंमुळे नाही, तर अंतर्गत कलहामुळे. मराठा आरमाराची ही कहाणी आपल्याला दूरदृष्टी, रणनीती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतर्गत फुटीचे काय भयंकर परिणाम होऊ शकतात हे शिकवते आणि एक प्रश्न मागे सोडून जाते. जर ही शक्तिशाली सागरी ढाल आपल्याच लोकांनी तोडली नसती, तर कदाचित भारतातील वसाहतवादाचा इतिहास आज काहीतरी वेगळाच असता, नाही का?